जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यामध्ये आज जामनेर तालुक्यातील जे सहकारी आणि खाजगी डेअरीचे प्रतिनिधी यांची बैठक झाली आणि त्या बैठकीचा प्रमुख उद्देश आज होता की बाबा शासन निर्णयानुसार ज्या गायींच्या दुधासाठी प्रति लिटर 5 रुपयाचं अनुदान शेतकऱ्यांना दिलं जाणार आहे. या योजनेचा प्रमुख दोन उद्देश आहे की शेतकऱ्यांना दरामध्ये जी काही तफावत आहे ती दूर करून त्यांना लाभ उपलब्ध करून देणे आणि दुसरा उद्देश म्हणजे जे काही दुधाची जी काही दर्जा जो आहे तो चांगला राखला जावा, शुद्ध दूध उत्पादित व्हावे या दृष्टीने ही योजना आपण अंमलबजावणी करतो आहे. ही योजना 11 जानेवारी ते 20, 11 जानेवारी ते 20, सॉरी, 11 जानेवारी ते 10 2024 या एका महिन्याच्या कालावधीसाठी असणार आहे. आणि या योजनेमध्ये लाभ घेताना जी काही डेअरी असेल त्या डेअरीने जे आपले डेअरी आयुक्त जे आहेत, माननीय डेअरी आयुक्त कमिशनर यांच्याकडे अर्ज केल्यानंतर त्यांना ती पात्रता प्राप्त होते आणि त्या डेअरीचे जे काही सभासद जे आहेत त्या सभासदांनी जे काही दूध दिलेलं असणार आहे त्याला त्याच्या खात्यामध्ये अनुदान प्राप्त होणार आहे. तर या दृष्टीने ज्या शासन निर्णयानुसार त्याला प्रति लिटर 5 म्हणजे गाईच्या दुधासाठी प्रत्येक लिटरसाठी 5 रुपयाचं अनुदान त्या शेतकऱ्याच्या खात्यात जमा होणार आहे. माझं शेतकऱ्यांना या बैठकीच्या अनुषंगाने आव्हान असणार आहे की ज्या ज्या गाई दूध जमा करतायत त्यांचं 100% गायींचं टॅगिंग करून घ्यावं, कारण की टॅगिंग असल्याशिवाय अनुदान मिळणार नाही. तर त्या दृष्टीने आपण सगळ्यांना शेतकऱ्यांना आवाहन करतो की बुवा त्यांनी त्यांचं गायींचं 100% टॅगिंग करून भारत पशुधन यावरती त्याचं नोंदणी करावी, जेणेकरून त्या शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यावरती शासनाला लाभ देणं शक्य.